अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुवार. खरं तर गुरुवार म्हटला की सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारचा दिवस हा गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरूंना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज गुरुवार सोबत आलेले आहे गुरुपतिप्रदा. बघा, प्रत्येक वर्षी माघ महिन्यात जो शुक्ल पक्ष येतो या शुक्ल पक्षातील पतिप्रदेला आपण गुरुपतिप्रदा असे म्हणतो. हा दिवस गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपतिप्रदेला करावायचा एक सर्वात महत्त्वाचा आणि अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी सकाळपासून असंख्य उपाय, असंख्य सेवा केल्या असेल. बऱ्याच लोकांची इच्छा असूनही त्यांना काही जमलं नसेल. अशा प्रत्येक व्यक्तींनी हा उपाय आवर्जून करा. आज रात्री झोपण्यापूर्वी फक्त हा एक मंत्र तुम्हाला मी सांगणार आहे, जो रात्री 7 वेळा म्हणायचा आहे. आज रात्री झोपताना 7 वेळा हा एक मंत्र म्हटला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, घरात सुख येईल, आनंद राहील, घरात एकोपा राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या घरावरती नेहमी गुरूंची कृपा राहील. बघा, हा वर्षातून गुरुपतिप्रदेचा जो दिवस आहे तो वर्षातूनचा एकमेव दिवस असतो ज्या दिवशी आपण दत्तगुरू श्री स्वामी समर्थ महाराज आणि नृसिंह सरस्वती यांची एकत्रित पूजा करतो. आता पूजा सेवा याबद्दल सगळं सांगितलेलं आहे. आत्ता मात्र मी तुम्हाला रात्री करावायचा एक शेवटचा पण महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. तुमचं सगळं जेवण झालं, आटपलं, त्यानंतरही तुम्ही करू शकता. 8च्या पुढे 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही ही सेवा किंवा हा जो उपाय आहे हा तुम्हाला करायचा आहे. आता यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लागणार आहे कागद. एक पांढऱ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा कागद घ्यायचा आहे, सोबत एक पेन घ्यायचा आहे आणि तांदळाचे जे दाणे असतात हे 7 दाणे, अक्षदाख्या 7 घ्यायच्या आहेत. त्याच्यासोबत तुम्हाला अक्षदा तुम्हाला 7 घ्यायच्या आहेत, त्याच्यासोबत कागद आणि त्याच्यासोबत पेन घ्यायचा आहे. तीनच गोष्टी. काय करायचं, एका निवांत ठिकाणी जिथे तुम्हाला रोकायला टोकायला काय करत आहेस किंवा काय चालू आहे असे असंख्य प्रश्न विचारायला कोण येणार नाही अशा ठिकाणी बसायचं. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, उपाय करत असताना ते एकांतात करावे. जर तुम्ही उपाय करत असताना 10 जणांना सांगितलं किंवा सांगून ते उपाय केले किंवा कोणीतरी सतत रोकायला टोकायला आलं तर ते उपाय कधीच लाभ देत नाही, ते उपाय तिथेच संपतात. म्हणून <clears throat> हा उपाय करत असताना म्हणजे ही सेवा करत असताना तुम्हाला शांत ठिकाणी बसायचं आहे. आता जो कागद घेतलेला आहे त्या कागदावरती सगळ्यात पहिले तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जी इच्छा असेल ती, तुमची नोकरीची इच्छा असेल, विवाहाची इच्छा असेल किंवा घराची इच्छा असेल, जमिनीची जी पण इच्छा असेल ती एका शब्दात तुम्हाला त्या कागदावर लिहायची आहे. त्यानंतर तांदूळ, जे अख्खे तांदूळ आपण घेतलेले आहे त्यातील एक तांदळाचा दाणा उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला दत्त बावनकुळी म्हणायची आहे. एक वेळा दत्त बावनकुळी यूट्यूबला तुम्ही लावलत आणि नुसतं श्रवण केलं तरीही चालेल. बघा, <clears throat> आजच्या दिवशी असंख्य ठिकाणी दत्त बावनकुळीचं पारायण केलं जातं, कारण हा दिवस पूर्णपणे दत्त महाराज नृसिंह सरस्वती यांच्यासाठी समर्पित आहे. नृसिंह सरस्वती हे दत्त महाराजांचाच एक अवतार आहे. त्यामुळे आज गुरुप्रतिपदेला तुम्ही दत्त बावनकुळी म्हटली आणि त्यासोबत तुमची इच्छा व्यक्त केली, तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. आता हा अभिमंत्रित केलेला तांदळाचा दाणा ज्या कागदावर तुम्ही तुमची इच्छा लिहिलेली आहे तर तिथे ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, अभिमंत्रित केलेला हा तांदळाचा दाणा पुन्हा एकदा त्या कागदावरती ठेवून द्यायचा. असे तुम्ही घेतलेले 7च्या 7ही तांदळाचे दाणे एक एक करत, अभिमंत्रित करत, इच्छा व्यक्त करत, दत्त बावनकुळीचं पठण करत तुम्हाला सगळे तांदळाचे दाणे त्या कागदावर ठेवायचे. आता 7ही वेळा हे करून झालं की त्याच्यानंतर त्या कागदाची एक घडी करायची, चौकोनी गोल जशी जमेल तुम्हाला तशी एक छानपैकी घडी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर ही घडी दत्त महाराजांच्या समोर ठेवायची. देवघरामध्ये दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, फोटो असेल, जे काही, तर त्यांच्यासमोर ही पुडी ठेवून द्यायची. आज रात्रभर ही पुडी महाराजांच्याच समोर ठेवायची आणि उद्यापासून दररोज ही 7 तांदळांची इच्छा लिहिलेली जी पुडी आहे ही दिवसभर आपल्यासोबत पॉकेटमध्ये वगैरे ठेवायची, खिशात ठेवा. पण जेव्हा तुम्ही रात्री घरी असाल, जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तेव्हा मात्र ही पुडी रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायची. जेव्हा मासिक धर्म असेल किंवा सुतक काळ असेल अशा वेळेस ही पुडी देवघरातच ठेवायची, तिला स्पर्श करायचा नाही. आता किती दिवस ठेवायची? कुणाची इच्छा 7 दिवसात पूर्ण होईल, कुणाची इच्छा जी आहे ती 11 दिवसातही पूर्ण होईल. आता प्रत्येकाच्या याच्यानुसार म्हणजे प्रत्येकाची जशी इच्छा असेल, आता मी असं सांगणार नाही की एका रात्रीतच इच्छा पूर्ण होईल किंवा एका रात्रीतच सगळं काही होईल. काहींची इच्छा खूप मोठी असेल तर ती पूर्ण व्हायला थोडासा कदाचित वेळही लागेल. <clears throat> जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही आहे किंवा जोपर्यंत तुम्हाला याचा पूर्ण लाभ होत नाही आहे तोपर्यंत मात्र ही जी पुडी आहे ही तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की माझी आता इच्छा पूर्ण झालेली आहे, माझं जे काही काम आहे ते पूर्ण झालेलं आहे, अशा वेळेस हे तांदूळ आणि ती इच्छा लिहिलेली पुडी कुठल्याही दत्त मंदिरात घेऊन जायची. आजूबाजूला जिथे दत्त मंदिर असेल तिथे जायचं. दत्त नसेल तर स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असेल किंवा नृसिंह सरस्वती यांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आणि तिथे जाऊन हे सातही तांदूळ त्यांच्या चरणांना अर्पण करायचे. सोबत तुम्ही गोड काहीतरी घेऊन जाऊ शकतात, काहीतरी फुलं वगैरे घेऊन जाऊ शकतात किंवा एखादा नारळ घेऊन जा, पेढे घेऊन जा, केळी घेऊन जा, काहीतरी गोड तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि ते दत्त महाराजांच्या चरणांना अर्पण करायचं आहे. दत्त महाराजांना अर्पण करून मग ते तुम्हाला घरी यायचं आहे. बघा, हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो <clears throat> गुरुपतिव्रतेला. पुन्हा हा योग लवकर नाही आहे, पुन्हा ही संधी लवकर नाही आहे, त्यामुळे आवर्जून करा. आणि हा साधा सोपा अत्यंत छोटासा असणारा उपाय तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.